नमस्कार, सत्यशोधक न्यूज नेटवर्क चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत.
अंबड पोलिसांची कारवाई, काळवीट प्राण्याचे दोन शिंगे जप्त. काळवीट प्राण्याचे दोन शिंगे अंबड पोलिसांनी जप्त केले. या प्रकरणी एकास ताब्यात घेतलंय. दादासाहेब रावसाहेब दिवटे असं ताब्यात घेतलेल्या व्यक्तीचे नाव आहे. यांच्याकडून एकूण 50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. अंबड पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक संतोष घोडके यांनी गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार झाडझडती घेतली. पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक नेपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल खांबे यांच्या मार्गदर्शनाखाली अंबड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष घोडके व वन विभागाचे RFO Shri Daund, वनपाल BM Patil, Kapil Shingne, Supriya Phad, वनरक्षक दोन पंच व वन विभागाचे अधिकारी कर्मचारी तसेच पोलीस उपनिरीक्षक RE Kakad, पो अ राऊत, पो अ देशमाने तसेच पोलीस हेड कॉन्स्टेबल चव्हाण, म पो हेड कॉन्स्टेबल अलका केंद्रे, क्षीरसागर, दीपक पाटील यांनी कारवाई केली.
सर, मला सांगा, आज काळवीट प्राण्याचे शिंग पकडण्याची माहिती मिळते, काय सांगा?
आज रोजी पोलिसांनी अंबड हद्दीत एका गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की अंबड हद्दीतला एक इसम नामे बाळासाहेब दिवटे नावाचा इसम आहे आणि त्याच्या घरी त्याने काळविटाचे शिंग ठेवलेले आहे, अशी खात्रीला गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळालेली आहे. सदरची माहिती आम्ही वरिष्ठांना देऊन <clears throat> पोलिसांचे आमचे इतर स्टाफ तसेच वन विभागाचे RFO Daund, त्यानंतर त्यांचे जे वनपाल होते पाटील, SDPO ऑफिसचे PSI Kakad तसेच पोलिसांचा स्टाफ घेतला आणि दोन पंच यांच्यासह आम्ही जाऊन सदर जे जे काही माहिती होती, माहिती असलेले ठिकाण, त्या ठिकाणी छापा टाकला असताना छापामध्ये ते दोन काळविटाचे शिंग मिळून आलेले आहेत. त्या जो ज्याच्याकडे मिळून आले त्याच्याकडे आपण चौकशी केली असता तो काय उपयुक्त माहिती देत नाही. त्यामुळे त्याच्यावर <clears throat> वन्य प्राणी अधिनियम जो आहे त्या 2172चा, त्याप्रमाणे गुन्हा दाखल करून कारवाई करण्यात येणार आहे.
साधारणतः ह्या किती दिवसांनी मारलेला असेल काळवीट?
आता हे नक्की निश्चित नाही सांगता येणार. हे वन विभागाचे किंवा जे फॉरेन्सिक डिपार्टमेंट आहे हेच सांगू शकतं ते कधी कधीच आहे ते.
सर, आरोपीचं नाव आणि त्याला ताब्यात घेण्यात आलेलं आहे?
आरोपीचं नाव आहे बाळासाहेब रावसाहेब दिवटे, राहणार अंबड. त्याला ताब्यात घेण्यात आलेलं आहे. आता याकडे अधिक विचारपूस करून त्याकडे चौकशी करण्यात येते गुन्ह्याच्या अनुषंगाने.